सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर आता बत्तीस वस्तू मोफत तुम्हाला आता मिळणार आहे. तर लगेच अर्ज करा आणि वस्तू घ्या. तर आता दोन दिवसाच्या तुम्हाला वस्तू इथं मिळणार आहे. नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, तर पंचायत समिती योजनेअंतर्गत एकूण बत्तीस वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे ते आपण इथं जाणून घेऊया. तर आता सर्वप्रथम यामध्ये पंचायत समिती योजनेअंतर्गत एकूण बत्तीस वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. तर अगदी मोफत बत्तीस वस्तू वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यानंतर आता इथं तुम्हाला करायचं आहे अर्ज यासाठी कोण कोण करू शकते. तर यामध्ये अर्ज जे आहे यामध्ये गरीब कुटुंबातील असेल, दिव्यांग असेल, विद्यार्थी असेल, विधवा, निराधार, शेतकरी, अल्पभूधारक जे काही कुटुंब आहे तर यासाठी अर्ज करू शकता. तर आता यामध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहेत ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर आता ही जी योजना आहे पंचायत समिती योजना आता यामध्ये सुरू झालेली आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत एकूण तुम्हाला बत्तीस वस्तू इथं दिल्या जाणार आहे. तर आता यामध्ये जे काही बत्तीस वस्तूमध्ये सर्वप्रथम आपल्याला दिले जाणार आहे शिलाई मशीन, वह्या आणि पुस्तके, शालेय गणवेश, सायकल, व्हीलचेअर, दिव्यांगांसाठी वॉकर दिल्या जाणार आहे. तर आता हे जे वस्तू आहे तर हे संपूर्ण वस्तू तुम्हाला अगदी मोफत इथं दिल्या जाणार आहे तुम्हाला हे जे वस्तू आहे ते. तर आता त्यानंतर इथं काठी असेल, त्यानंतर इथं टॉर्च, छत्री, रेनकोट, तर अशा जे काही वस्तू आहे हे तुम्हाला संपूर्ण वस्तू इथं दिल्या जाते. तर हे जे वस्तू आहे टोटल वस्तू तुम्हाला इथं दिल्या जाणार आहे. तर आता यासाठी ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथे आपल्याला जे काही मिळणार आहे गादी, जे काही चटई ती आपल्याला इथं देण्यात येत आहे, पंखा, त्यानंतर स्टील भांडी. तर त्यामध्ये आता बांधकाम कामगारांसाठी भांडी वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये एकूण तीस भांडी तुम्हाला इथं देण्यात येते. किती भांडी देण्यात येते? एकूण तीस भांडी देण्यात येते तुम्हाला. आता ज्यांना कोणाला बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर लगेच भरा. त्यानंतर फवारणी पंप शेतकऱ्यांसाठी इथं दिले जाते. त्यानंतर आता हे जी योजना आहे ते इथं संपूर्ण योजना इथं सुरू झालेली आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांना ताडपत्री, लायब्ररी साहित्य, क्रीडा साहित्य, शेतकरी उपकरणे, बैलगाडी साहित्य, पाण्याची टाकी, छोटे व्यवसाय मशीन, कम्प्युटर. तर आता हे जे आहे तर आता शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे. त्यामध्ये लायब्ररी साहित्य श जे काही विद्यार्थ्यांसाठी आहे, क्रीडा साहित्य, त्यानंतर बैलगाडी साहित्य शेतकऱ्यांना मिळणार आहे, पाण्याची टाकी, छोटे व्यवसाय, कम्प्युटर. आता हे जे आहे तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. त्यानंतर पेटी, पेटीसाठी सुद्धा इथं जे काही ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहे, जे की बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर जे आपल्याला यामध्ये मिळणार आहे प्रिंटर, फोटो फ्रेम, लॅमिनेशन किट, दूध मोजण्याचे यंत्र, रेडिओ, दिव्यांग साहित्य. तर आता यामध्ये ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही दिव्यांगाच्या साठी अर्ज करू शकता. रेडिओ, दूध मोजणे यंत्र, प्रिंटर, कम्प्युटर. तर यांसाठी जे की ऑनलाईन अर्ज इथं अर्ज आता सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा आहे पंचायत समिती योजनेअंतर्गत इथं ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, तर लगेच अर्ज करा. त्यानंतर शालेय बॅग इथं मिळणार आहे, जे काही शूज इथं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्रे आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये जे काही तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आता इथं लागणार आहे, तर आता यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, फोटो, त्यानंतर दिव्यांग जर असेल तर त्याचा दाखला आणि शिक्षण जे काही सुरू असेल ते हे विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, शिक्षण जर घेत असेल तर त्याचं प्रमाणपत्र इथं तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर इथे इथे अर्ज कसा करायचा आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर इथं आपल्या तलाठी किंवा ग्रामसेवक किंवा सरपंच किंवा पंचायत समितीकडे जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज इथं घ्यायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला इथं तलाठी किंवा जे काही पंचायत समिती, आता आपल्याला जो काही अर्ज करायचा आपला पंचायत समिती इथे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज इथं सादर करू शकता. तर आता यासाठी तुम्हाला वरती जे डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये इथं ऑनलाईन अर्ज सुरू आहे, ऑनलाईन अर्ज इथं सुरू आहे. तर आता ज्यांना कोणाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ते करू शकता. तर आता जे काही निवड झालेलीची यादी पंचायत समिती बोर्डवर इथं लावली जाते. तर आता ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल त्यामध्ये जे काही एकूण तुम्हाला बत्तीस वस्तू दिल्या जाते. एकूण किती वस्तू दिल्या जाते, वाटप कधी होणार आहे, बत्तीस वस्तू टप्प्याटप्प्याने दिल्या जाते. तर आता यामध्ये मंजुरी, वितरण आणि यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पंचायत समिती योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरू शकता. त्यानंतर यादीमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला पंचायत समितीकडे अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थेट पंचायत समितीला भेट द्यायची आहे. तर आता जे की इथं टप्प्याने सुरू केलेले काही जिल्हे आहे, तर आता यामध्ये पुणे, नागपूर, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे काही अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते करू शकता.
त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार. तर आता हे जे आहे पहिल्या टप्प्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. काय झालेले आहे इथं? पहिला टप्पा, पहिला जो काही टप्पा आहे इथं सुरू झालेला आहे इथं. त्यानंतर खाली जो इथे आपला हा हा दुसरा टप्पा आहे. तर दुसरा टप्पा कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेला आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर आता पहिला टप्पा जे काही वरचे जिल्हे बघितलेलेच आहे आपण. तर आता खालचा जो इथे दुसरा टप्पा, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती तर हे जिल्हे आहे. तर या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर या दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा आपण वरचा बघितलेला आहे, त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते. तर पहिल्या टप्प्यामध्ये पुणे, नागपूर, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, बीड, जळगाव, धुळे, नंदुरबार. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये हिंगोली, त्यानंतर परभणी, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील जे काही अधिक आहे जिल्हे यामध्ये, तर यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा तर या जिल्ह्यांमध्ये सर्व अर्ज सुरू झालेले आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर हे जे बत्तीस वस्तू आहे ते तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. तर आता हे जे वस्तूसाठी तुम्हाला एकूण पंचायत समिती योजनेअंतर्गत जे काही मिळणाऱ्या वस्तू आहे, तर आता हे जे वस्तू आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. बत्तीस वस्तू मोफत वाटप सुरू झालेलं आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये, बाकी जिल्ह्यांमध्ये किती कधी मिळणार आहे? वीस ते पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला इथं मिळणार आहे, पंधरा ते वीस दिवसाच्या आत. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर पंचायत समिती योजना आता सुरू झालेली आहे, तर लगेच अर्ज करा आणि या योजनेचा संपूर्ण लाभ घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या sarkari yojana marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.